नमस्कार, मी सोनाली सुरेश नाडकर, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी सोना. तर खूप दिवसांनी हा मी व्हिडिओ करते. मध्यंतरी बरीच कामं चालू होती, त्याच्यामुळे मला यूट्यूबचे व्हिडिओ करायला वेळच नाही मिळाला. सो आज जरा निवांत आहे, त्यामुळे आज व्हिडिओ करते. विषय असा आहे की मध्यंतरी माझं स्ट्रेटनर खराब झालं होतं. सो मी नवीन स्ट्रेटनर आणि हेअर ड्रायर घेतलं आहे. सो वेगाचं घेतलं आहे मी हेअर ड्रायर आणि फिलिप्सचं मी स्ट्रेटनर घेतलं आहे. ड्रायर ह्याच्यासाठी घेतलं आहे मी, कारण मी मध्यंतरी जेव्हा मी वॉश करायचे, रात्रीचंच करायचे, त्याला जवळजवळ 7 ते 8 तास लागायचे त्याला वाळायला. सो कधी कधी घाई असली तर कधी असं वाटलं की अरे विग वॉश करू का, पण सुकणार कसं ना ते, त्याच्यामुळे मी हा हेअर ड्रायर घेतला आहे. सो आज मी प्रयत्न करते की बघू किती वेळ लागतो आहे तयारी करायला. चला तर मग. तर मी हा बॉक्स आता ओपन करते. वाव, खूपच छान आहे, कलर पण मस्त दिलाय. याला मी आधी प्लगिंग करते. हा मीडियम आहे आणि हा फास्ट आहे. सो आता मी विग वॉश केला आहे. बघा, वॉश केल्यावर कशी हालत होते विगची. इथे प्रचंड असा खालच्या बाजूला असा खूप गुंता होतो. तर नेहमीप्रमाणे जसं की मी म्हणते की जाड दातांची फणी आपल्याला वापरायची आहे. त्याला थोडा विंचरून घेते. केस ओले असतील तेव्हाच आपल्याला थोडीशी फणी मारून घ्यायची आहे, जेणेकरून त्या केसांना एक असा सरळ असा आकार येईल, नाहीतर असे ते वाकडे तिकडे दिसतात. तसं आपल्याकडे स्ट्रेटनर मशीन आहेच, पण तरीही स्ट्रेटनरचा फार वापर नाही करायचा आहे. एकदा आठवड्यातून एकदा स्ट्रेटनिंग केली की ती राहते. हळूहळू आपण गुंता काढून घ्यायचा. हे बघा, आता गुंता काढल्यानंतर कसे स्ट्रेट वाटतं, पण आतला गुंता आपल्याला अजून सोडवायचा आहे. समजा कधी कधी गुंता सुटत नसेल तर फणी अशी न फिरवता उभी फणी फिरवायची. गुंता सुटायला लगेच मदत होते.
बरेच जण मला विचारतात की विगचे केस का कापतेस. काय होतं, जेव्हा विग धुतला ना की त्याच्यानंतर फणी फिरवताना असे थोडे थोडे केस हे निघतात. त्याच्यामुळे मग कधी कधी जेव्हा मी विग घालते तेव्हा असे मागून वर खाली दिसतात, तर एक कट दिसला पाहिजे ना, त्याच्यामुळे एक 1.5-2 वर्षानंतर मी एक हलकासा कट मारते, म्हणून तो तुम्हाला छोटा दिसतो, बाकी काय नाही. तर आता बऱ्यापैकी केसांचा गुंता सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला ड्राय करून घेते. आधी नॉर्मलवर करून बघते, मग फास्टवर बघते. पुन्हा एकदा आपण फणी फिरवून घेऊयात. बऱ्यापैकी वाळलं आता. कधी समजा मला वाटलं की विगचे केस जरा खूप रफ झाले, धुयात का, पण अर्जंट जायचं असेल तर या ड्रायरचा उपयोग होऊ शकतो. मी शक्यतो फार गोष्टी घेत बसत नाही, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या लागणार आहेत आणि ज्या घेतल्याच पाहिजे, भले त्या कितीही महाग असू दे, ते मी पैसे जमा करून नक्की घेते. त्याचे थोडे थोडे केस निघत आहेत, तरी मी हलक्या हाताने करते जेणेकरून केस तुटू नये. तुम्ही बघू शकता हा बऱ्यापैकी विग आता वाळला आहे. अजून थोडं ड्रायर फिरवायची गरज आहे.
बरं, एक महत्त्वाची सूचना आहे सगळ्यांसाठी. जे इंस्टाग्रामवर माझे फॉलोअर्स आहेत किंवा जे नाही आहेत, काही लोक मला मेसेज करतात की ताई तुमचा मला GPay number द्या, आम्हाला तुम्हाला मदत करायची. त्यांची भावना खरंच खूप म्हणजे मी आदर करते त्यांच्या भावनांचा, पण मला सध्या खरंच पैशांची गरज नाही आहे. म्हणजे वीकसाठी जर तुम्ही मला मदत करत असाल तरी thank you, तुमचं हे बोलणंच खूप आहे. पण माझं असं म्हणणं आहे की मी मान्य आहे की मी स्ट्रगलर आहे, मी काम करते आहे, मी माझा माझा वीकचा खर्च करायला मी सक्षम आहे. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही कॅन्सर पेशंट किंवा इतर काही आजारी पेशंट आहेत त्यांना नक्की मदत करा. कारण कॅन्सर पेशंटमध्ये लहान लहान मुलं आहेत, बायका आहेत, त्यांना खरं तर वीकची गरज लागेल. कॅन्सरमध्ये केमो दिल्यावर, रेडिएशन दिल्यावर केस जातात. सो खूप जण असे खचून जातात. सो माझं असं म्हणणं आहे, म्हणजे माझी विनंती आहे की तुम्हाला जर वीकची मदत करायचीच असेल तर अशा पेशंटला नक्की करा. Thank you. So चला तर मग आता पुन्हा एकदा ड्रायर फिरवून घेऊयात. कमाल आहे, वेगाचं आहे हेअर ड्रायर. सो तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर विजय सेल्समधून मी घेतलं आहे, सिद्धिविनायकच्या समोर आहे तिथून. सो कमाल आहे, स्वतःसाठी काही घेतलं ना की खूप बरं वाटतं. बघा बऱ्यापैकी आता हा वाळलेला आहे. आता मी याला स्ट्रेट करणार आहे या स्ट्रेटनिंग मशीनने. फिलिप्सचा आहे, खूप छान आहे. मला खूप जणांनी सजेस्ट केलं की हा घे म्हणून. सो बघूया ट्राय करून. चला तर मग. सो फायनली मी आता रेडी झालेली आहे आणि या डबल टेपने मी हा विग चिटकवलेला आहे. ही चिकटपट्टी तुम्हाला जर हवी असेल किंवा कुठे मिळते याचा पत्ता हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. सो आता याच्यानंतर आपल्याला थोडेसे केस रफ वाटत असतील तर माझ्याकडे स्ट्रिक्सचं सिरम आहे, ते मी लावते. हलकं त्याच्यावर पाणी मिक्स करते. हे मी केस ओले होते तेव्हा पण लावलं होतं आणि आताही लावते.
या विगला आता 4-5 वर्ष झाले, त्याच्यामुळे त्याचे केस जरा गळत आहेत, पण ठीक आहे, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालवायचं. माझ्याकडे तर 2 विग आहे, तुम्हाला तर माहिती आहे, एक छोटा आणि एक मोठा. सध्या मी एक ॲड बघते आहे इंस्टाग्रामला, त्याचा विगचा असा मधून भांग आहे, पण त्या विगची मी प्राईस विचारली, ती जवळजवळ 55,000ला आणि दुसरा एक होता तो 75,000ला. सो त्याच्यासाठी माझं सेविंग सुरू आहे, बघूया तो कसा विग वाटतोय. आता सीरम झालेला आहे लावून, आता मी हा स्ट्रेटनर यूज करणार आहे फायनली. पण आता याला ओपन करूया. कलर पण खूप छान आहे, माझा आवडता कलर आहे. आणि इथे एक बटन आहे, त्याच्यामुळे हे ओपन होईल. हां, आणि या बाजूला एक बटन आहे, कमी जास्त करायचं असेल तर आपण करू शकतो. हा मीडियम आहे, मिडल, आणि हा फास्ट वाला, एकदम एकदम जास्त आपल्याला दाखलेला हवं असेल तर. सो मी याला प्लग करून घेते आणि आपण स्ट्रेटनिंग करूया. लाईट पेटलेली आहे. थांबा, ही वायर मला जरा सेट करू दे, नाहीतर सगळं पडायचं. नेहमीप्रमाणे जाड दातांची फणी, नेहमीप्रमाणे आपल्याला जाड दातांचीच फणी वापरायची आहे, बारीक दातांची फणी वापरायची नाही. या स्ट्रेटनरचं त्यांनी असं सांगितलं होतं की याच्यामध्ये शॉक लागण्याचे चान्सेस फार कमी आहे. काय काय स्ट्रेटनरला शॉक लागतात गरम झाल्यावर. हे बाहेरचं जे प्लेटिंग आहे हे जास्त हीट होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कधी कधी जर असं प्रेस करून आपल्याला स्ट्रेटनिंग करायचं असेल तर फार बरं पडतं. हलकं हलकं गरम झालेलं आहे, 1-2 मिनटं अजून. एखादी नवीन गोष्ट येते ना, शाळेत पण कसं दप्तर, कंपास, पेन्सिल, त्याचा एक स्मेल आणि ते एक नवीन गोष्ट आली की आपल्याला जसा आनंद होतोय ना, तसा मला आता होतोय. सो गरम झालेला आहे. सो मी याला आता एका बाजूने करून बघते. वाव, मस्तच झालंय. तुम्ही बघू शकता हे आणि हे. कधी कधी आपल्याला फंक्शनला रेडी व्हायचं असेल तर मोठा विग असेल ना, मोठा, तर मोठा विग जेव्हा लावेल ना तेव्हा पण मी एकदा स्ट्रेटनिंगचा व्हिडिओ नक्की बनवेन, कारण मी अजून त्याला स्ट्रेटनर नाही लावला हा. तेव्हा जर आपल्याला रेडी व्हायचं असेल ना तर या स्ट्रेटनरचा खूप जास्त उपयोग होतो.
कारण छोट्यापेक्षा मोठे केस जास्त विस्कटलेले दिसतात आणि त्याची काय बोलतात त्याचा वॉल्यूम पण जास्त असतो, ते हँडल करणं फार कठीण असतं. मी तर म्हणेन की मला त्या मोठ्यापेक्षा हा छोटा जास्त आवडतो, पण तो मोठा दिसायला छान दिसतो असं मला सगळे म्हणतात. पण कधी कधी तो मी वेअर करते. कधी कधी काय होतं, मी एकटीच इथून व्हिडिओतून समोरून एकटीच बडबडत असते, पण तुम्हालाही मला काही गोष्टी सांगायच्या असतील, काही टिप्स द्यायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की देऊ शकता. किंवा असं वाटत असेल की मी काही याच्यातल्या गोष्टी काही चुकीच्या करते तर त्याची सूचनासुद्धा तुम्ही मला देऊ शकता. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा खूप चांगला रिझल्ट आहे. स्ट्रेटनर माझा बंद झाला होता ना तेव्हा माझी खरंच खूप चिडचिड होत होती, कारण एकतर हा वीग आहे तो असा एकदम विस्कटलेला दिसायचा ना तर एकदम विचित्र लुक वाटायचा. मग पैसे जमा करून करून मी हा स्ट्रेटनर घेतला आणि तो ड्रायर पण घेतला. सो बजेटमध्ये बसलं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की चला घेऊया. याची मी तुम्हाला प्राईस नक्की सांगेन ड्रायर आणि स्ट्रेटनरची. तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर सिद्धिविनायकच्या समोर विजय सेल्स आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता. आता याचं बटन बंद करते आणि तिथून सुद्धा बंद करते. सो आधी मी याला गार करणार आहे कारण खूप गरम झालं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी दोरी दिली आहे त्याने मी ही वायर प्रॉपर गुंडाळणार आणि बॉक्समध्ये बंद करून ठेवणार. आपल्याला ना या स्ट्रेटनरची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपण कशीही वायर यूज करतो, कशीही ठेवतो, त्याच्यामुळे ती वायर ब्रेक होते आणि अख्ख्या स्ट्रेटनरची वाट लागते. तर जाता जाता मी तुम्हाला सांगते की ड्रायर आणि स्ट्रेटनर मी कितीला घेतला. या बॉक्सवर प्राईज आहे. ड्रायर मी घेतला 899ला, स्ट्रेटनर मी घेतला आहे हा 3000ला, म्हणजे 2795ला, एक 200 रुपये कमी फक्त. ओके, सो तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान आहे स्ट्रेटनर. सो मंडळी, तुम्हाला हा माझ्या नवीन ड्रायर आणि स्ट्रेटनरचा एपिसोड कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा. त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईन. चला तर मग आता मी इथेच थांबते, पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.